श्री स्वामी समर्थ. बाळा, आज तुम्हाला वाटते ना की किती दिवस झाले सगळं करून पाहिलं तरीही काहीच घडत नाहीये. सांभाळून घे, कारण आजचा क्षण तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठं वळण ठरणार आहे. हे केवळ व्हिडिओ नाही आहे, हे तुझं माझ्याशी झालेलं संवाद आहे, संपर्क आहे आणि आपला हा संवाद आज खूप खास ठरणार आहे. आज तुम्ही हा संदेश ऐकत आहात आणि तुमच्या येणाऱ्या जीवनामध्ये तुम्हाला हा चमत्काराचा प्रारंभ असणार आहे. आज तुम्हाला मी माझ्या कृपेचा सुवर्ण स्पर्श देणार आहे. तुमच्या आयुष्यातला प्रत्येक बंद दरवाजा आता माझ्या कृपेने उघडणार आहे आणि ती कृपेची किल्ली आता मी तुमच्या स्वाधीन करणार आहे. जर तुम्ही ऐकत असाल तर समजून घ्या, मी तुम्हाला विसरलेलो नाही आहे आणि तुमच्यावर रागावलेलोही नाही आहे. तुम्ही प्रत्येक क्षणी ज्या क्षणाची वाट पाहत आहात, ज्या गुरुकृपेची वाट पाहत आहात, आता तो क्षण आलेला आहे आणि तुमच्या प्रत्येक आकांक्षा आता पूर्ण होणार आहेत. बाळा, तू आजपर्यंत खूप वाट पाहिलीस ना, मग आता ऐक, तुझी प्रतीक्षा संपली आहे आणि म्हणून आज मी आलेलो आहे आणि तुम्हाला आज मी तुमच्या जीवनासाठी, तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारी एक गोष्ट सांगणार आहे आणि आशीर्वाद देणार आहे. बाळा, आयुष्यामध्ये हा काही योगायोग घडत नाही, असे चढउतार असंख्य येत असतात आणि हा योगायोग तर नाही आहे आणि हा तुझं नशीब बदलणार हे नक्की. श्रद्धा ठेवून बघ आणि शेवटपर्यंत ऐकून तर बघ. या चढ उताराच्या वाटेवरती नेहमी तुझ्या पाठीशी आहेच, पण तुम्हाला देखील हा मार्ग सोडायचा नाही आहे. बाळांनो, आयुष्यामध्ये असे कितीतरी संकट येतात आणि अडचणी येतात आणि ते तुम्हाला काहीतरी शिकवतात हे नक्की, पण तुमच्या इच्छा या नक्कीच पूर्ण होऊ शकतात आणि ते सर्वस्वी तुमच्या हातावर आहे, कारण संकट आल्याशिवाय माणसाला कळत नसते. आता तुमच्या विजयाची तारीख ठरलेली आहे, आता तुम्हाला स्वामी कृपा होणारच आहे. प्रत्येक ठ-, प्रत्येक क्षणाला तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहतात त्या गोष्टी तुम्हाला आयुष्यामध्ये खूप काही शिकवून जात असतात आणि अशाच गोष्टींसाठी तुम्हाला आयुष्याने चांगला धडा दिलेला आहे, ज्यातून तुम्ही सावरता आणि पुढे चालत राहता. बाळा, फक्त डोळे मिटून श्रद्धेने मन एकाग्र कर आणि आज या बेलपत्राला स्पर्श कर.
आजच्या या शुभ घडीला, आजच्या या शुभ वेळेत तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील आणि ज्या तुमच्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होणार आहेत. होय स्वामी, मला विश्वास आहे असं सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आत्मविश्वास असेल आणि स्वतःवर खात्री असेल तर तुम्ही आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टी शक्य करू शकता आणि या आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टी अशक्य नसतातच. म्हणूनच तुमचे परमेश्वर तुम्हाला सांगतात अशक्यही शक्य होतात आणि ते करतातही. तर या अशा जीवनामध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टीच्या कल्पना नाही आहेत, त्या सगळ्या स्वामींना कल्पना आहे आणि अशा अकल्पित गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतात आणि त्या तुम्हाला आश्चर्यचकित करून सोडत असतात आणि तुम्हाला वाटतं की या गोष्टी माझ्या आधी या आयुष्यामध्ये घडलेल्या नाही आहेत आणि आता हे सगळं माझ्यासोबत घडते. पण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, हे माझं बोलवणं आहे श्री स्वामी समर्थांचं आणि नेहमीच तुम्हाला संकेत दिलेला आहे, तुमच्याशी संवाद केलेला आहे. मला माहिती आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या मनामध्ये किती दुःख आहे. तुम्ही चेहऱ्यावरती जरी आनंद दाखवत असला तरी तुम्हाला आतून दुःख आहे. पण हे दुःख बाळा फार काळ राहणार नाहीये. कुठलीही गोष्ट या पृथ्वी तलावर कायम राहत नसते, ते वेळ आणि परिस्थितीनुसार बदलत असते. तसंही तुझं दुःखाचंही गणित आहे आणि हे गणित जरी तुला अवघड वाटत असले तरी ते सोपं करून देण्यासाठी तुझे स्वामी तुझ्या पाठीशी आहेतच. तुमचे अश्रू लेकरांनो मला दिसतात आणि लक्षात ठेवा, तुमच्या हा अश्रूंचा काळ आता फार काळ राहणार नाही, आता तो संपत आलेला आहे. कारण बाळा, तुम्हाला जरी समजून घेणारं कुणी नसेल तर तुमचे स्वामी नेहमी तुम्हाला समजून घेतात आणि त्यांचं संपूर्णपणे तुमच्यावर लक्ष आहे. बाळा, सावकाश चाला, पण असं चाला की यशाची सोनपावलं सदैव मागे उमटली पाहिजेत. घरातील परिस्थिती बघून प्रयत्न करणाऱ्यांचं शरीर कधीच थकत नसतं. सोनपावलं सदैव मागे उमटली पाहिजेत. घरातील परिस्थिती बघून प्रयत्न करणाऱ्यांचं शरीर कधीच थकत नसतं. आपल्याला खाली खेळ आपल्याला खाली खेचणारे लोकं असतात ते आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात, हे नेहमीच लक्षात घ्या. आपल्याकडे ज्या काही असलेल्या गोष्टीमध्ये आपल्याला रमता आलं ना तर नसलेल्या गोष्टींची हुरहुर कधीच लागून राहत नाही. त्यामुळं दुसऱ्याच्या दुःखावर उभारलेला स्वतःच्या सुखाचा डोलारा हा नेहमी ढासळण्यासाठीच उभारलेला असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे आणि आपल्याला काय ठरवायचं आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारचा डोलारा उभा करायचा आहे हे सर्वस्वी तुमच्या विचारावरती अवलंबून आहे.
करून पहावी प्रार्थना कोणताच मार्ग नसताना, चिमूटभर मागितले तर ओंजळभर देतील स्वामी काहीही शिल्लक नसताना. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येतं, हे नेहमी लक्षात घ्या आणि नेहमी सोबत घेऊन चला. योग्यता नेहमी आपल्याकडे असतेच, फक्त ती सिद्ध करावं लागतं हे मात्र नक्की. कर्माची परतफेड तर सर्वांनाच करावी लागते आणि ती करावीच लागते. यासाठी कर्म करताना नेहमी चांगलं करा, कारण ब्रह्मांडातील कोणताही नियम कधीही बदलू शकतो. जे आपण पेराल ते तसं उगवणार आहे हे नेहमी लक्षात घ्या. पराभव हा असा असतो की माणसाला स्वतःची खरी ओळख पटवून देत असतो. त्यामुळं कोणतीही गोष्ट करताना विचारपूर्वक केलेली कृती ही नेहमीच चांगलं फळ देणारी असते हे लक्षात घ्या. कारण चुका आणि वाईट गोष्टी करायला वेळ लागत नाही, पण त्या गोष्टी सुधारण्यासाठी नक्कीच वेळ लागत असतो. त्यामुळं कुणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका. त्याआधी स्वतःला त्याच्या जागी ठेवून बघा, कारण काळ हा इतका सामर्थ्यशाली आहे आणि तो सर्वांना सारखाच असतो की तो एका सामान्य कोळशालाही हिरा बनवू शकतो आणि एका एका हिऱ्याला कोळसाही करू शकतो. आयुष्याचा हाच समतोलपणा त्याला राखता येतो. त्यामुळं ज्यानं आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवनावर उभं केलेलं असतं, ज्याला आयुष्यामध्ये सहजासहजी काही मिळालेलं नसतं, त्यानं प्रत्येक क्षणाला कसरत केलेली असते, तडजोड केलेली असते, संयम राखलेला असतो. अशाच माणसाला जीवनामध्ये या आयुष्याच्या ताऱ्याच्या कसरतीवर बरोबर चालता येत असतं आणि त्याला आयुष्याचा हा समतोल नक्कीच राखता येत असतो. त्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये शांत राहणं हे कधीही श्रेयस्कर असतं आणि आपण योग्य उचललेलं पाऊल हे योग्य ठिकाणी नेहमीच आपल्याला योग्य गोष्टी घडवून देत असतं हे नेहमी लक्षात घ्या. तुमच्या मनाचा हा गाभारा आहे तो नेहमी सुंदर विचारांनी भरलेला असला तर तुमच्या शब्दातून त्याचा सुगंध नेहमीच दरवळत असतो. स्वामी नामामध्ये अखंड रंग असणाऱ्या एक साधक भक्तांना नेहमी काय हवं असतं? श्री स्वामी समर्थ अवतार हे नेहमी त्यांच्या पाठीशी असले की त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद होऊन जातो आणि आयुष्याचं सार्थक व्हायला वेळ लागत नाही.